बाप मुलाला सांगायचा, बाळा वाईटाच्या संगतीला जाऊ नको, जीवन तुझं काळं झालं. तो बाबा वाईटाच्या संगतीला गेलो तर माझं जीवन मी कधी बिघडू देणार नाही. एक दिवस बापानं त्याच्याकडे कोळसा दिला, सांगितलं, राजा एवढा कोळसा तुझ्या खिशामध्ये ठेव. त्या पोरानं कोळसा खिशामध्ये ठेवला. दिवसभर फिरला आणि संध्याकाळच्या वेळेला घरी आला. त्याचा हात थोडासा काळा झालेला होता. बापानं विचारलं, बाळा हात काळा? हो बाबा, ते कोळसा खिशात ठेवायला दिलता ना, मी पैशाच्या निमित्तानं हात घातला आणि ते कोळसा माझ्या हाताला लागला, त्यामुळे माझा हात काळा झाला. बापानं त्याला पुन्हा प्रश्न केला, का बरं काळा झाला? अहो बाबा, जे पैसे कोळसा ठेवायला दिलता ना, मी पैशाच्या निमित्तानं हात घातला आणि ते कोळसा हाताला लागला ना, म्हणून हात काळा झाला. बाप म्हणला, का बरं, काय वेड्यासारखं तेच तेच प्रश्न, एकदा सांगितलेलं समजत नाही का बाबा तुम्हाला? अहो जो कोळसा ठेवायला दिलता ना, मी पैशाच्या निमित्तानं हात घातला, त्या हाताला लागला तो कोळसा म्हणून काळा झाला. बाप म्हणला, बरोबर आहे राजा, तुला हेच सांगायचंय मला, तुझा सहज चुकून त्या कोळशाला हात लागला तर तुझा हात काळा झाला. तसं चुकून जरी तुला वाईट गुण असणाऱ्या मुलाची संगती जर झाली तर तुझं सुद्धा जीवन काळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुझं जीवन काळं होऊ नये असं जर वाटत असेल तर संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, होय तेरो बडा भाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. तुझं जीवन त्या ठिकाणी उद्धरून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून यासाठी तुला संघ जिंकावा लागेल राजा. बरं देवा. तिसरं आहे की तुला तुझं मन एकाग्र करावं लागेल. आणि मन तर फार वाईट आहे बरं, फार विचित्र आहे. आता एवढे जण आपण कथेत बसलो ना, इथं बसलेलो जरी असलो, कित्येक वेळेला आपलं मन घरी कुलपाला जाऊन झटके मारून येईल. <laughs> कुलूप व्यवस्थित लावलं की नाही, लेकरं काही गडबड गोंधळ करणार नाही. नाही शरीरानं इथं असलो पण कित्येक वेळेला नायगावला जाऊन येईल, नरसीला जाऊन येईल, नांदेडला जाऊन येईल. हे मन एकाग्र होत नाही. आणि मन तर एवढं वाईट आहे ना बरं, ह्या मनाला एकदा वाईट विषयाची सवय जडली की हे मन एकाग्र होणं तसं एवढंही सोपं नाही. सांगू तुम्हाला कशा पद्धतीनं. एक वैदीन होती मावशो, वैदीन त्या नाही का सुया घे, बिबो घे, पोत घे. मावशो मी वैदीन नाही बरं, पण ती पाहिली म्हणून सांगते. ती वैदीन आपलं सामान विकत फिरत राहते. आणि सामान विकत फिरता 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 ती वैदीन त्या वैदिनीला एका राजकुमारानं पाहिलं आणि राजकुमारानं पाहिल्याबरोबर तिच्याकडे गेला आणि तिला मागणी घातली, बाई तू मला मनापासून आवडलीस, मी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे. तिनं सांगितलं, राजेसाहेब तुम्ही लग्न करायला जरी तयार असलात पण माझ्या आई वडिलांना विचारल्याशिवाय मी तुम्हाला निर्णय नाही देऊ शकत. राजाला आनंद वाटला, रे काय मुलगी, मी लग्न करण्यासाठी राजा मागणी घालतोय पण आई वडिलांना विचारल्याशिवाय, पाहिलं तर वैदिन आहे. राजा म्हणला हरकत नाही. मग तो तिच्या बापाकडे गेला, तुमची मुलगी मला फार आवडली, तुमच्या मुलीबरोबर मी लग्न करायला तयार आहे. बापान सांगितलं लग्न आम्ही जरूर करू, पण थांबा म्हणे मी पहिल्यांदा तिच्या आईला विचारतो. त्या राजाला राग आला, माझं काय खेळणं समजलं का म्हणे, पोरगी म्हणते बापाला, बाप म्हणतो आईला. राग आलेला पाहिलं, म्हणे ओ राजा साहेब चिडू नका, देऊन टाकली बघा आमची मुलगी मी तुम्हाला. आणि मग त्या वैदिनी बरोबर राजाचा विवाह झाला. माई माऊली ऐकताना तुम्ही लक्ष देऊन ऐकताना, त्या वैदिनीचा त्या राजाबरोबर लग्न झालं. आता अगोदर सुया घे बिबो घे पोत घे करून फिरत होती तोपर्यंत वैदिन होती, पण आता राजाबरोबर लग्न झालं. कोण झाली बरं ती? हा, राणी झाली. राणी झाल्यानंतर इकडे राजघराण्यामध्ये नांदायला आली. आता तिथं एवढे कर्मचारी सगळे काही सेवाधारी मंडळी त्या राजाच्या घरी कामकाज करण्यासाठी तिला रोज पाची पकवानाचं ताट जेवायला वाढून यायचं. जेवायला वाढून आलं की ही ती पलंगाखाली लोटून द्यायची आणि 4-5 दिवसानं त्या भाकरी वाळल्या की कडाकड मोडून खायची, कारण ती वैदिनच होती. पण एक दिवस त्या राजाच्या घरी कार्यक्रम आहे, गावातल्या सगळ्या महिलांना आमंत्रित केला, हो लग्न झाल्यापासून आमचा हा घरचा पहिला सत्यनारायणाचा कार्यक्रम आहे, तुम्ही सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. सगळ्या महिला गावातल्या, चला राजाच्या घरी पूजा आहे, राजाच्या घरी पूजा आहे. सगळ्या महिला आल्या आणि आल्यानंतर कार्यक्रम वगैरे झाला आणि सगळ्या महिला राणी साहेबाच्या आजूबाजूने गेल्या आणि राणी साहेबांना पाहून खुश झाल्या, वा काय सुंदर राजानं चॉईस आहे, काय सुंदर बायको केली. आणि मग राजांना त्या ठिकाणी राणीला म्हणू लागले, राणी साहेब आम्ही सगळ्याजणी पहिल्यांदा आलो तुमच्या घरी, आता तुम्हाला या शुभ मुहूर्तावरती नावच घ्यावं लागेल. नाव घ्यावं लागेल म्हटलं कीच राणी साहेब लाजली बरं. आणि पोरींनी आजकाल नावं घेताना लाजलं पाहिजे, पण आजकालच्या पोरी काय लाजत, <laughs> कारण लग्नाच्या आधीच फोनवर बोलून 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 पार कचरा करून खिशात घालून ठेवणाऱ्या पोरी काय लाजतील. परंतु पोरगी जर कधी नवऱ्याचं नाव घेताना लाजली बरं का, आजकालच्या तरुण पोरी, पोरगी जर नवऱ्याचं नाव घेताना लाजली तर तिच्या अंतःकरणामध्ये नवऱ्याविषयी किती प्रेम आहे, किती श्रद्धा हे लक्षात येतं बरं. तर ती राणी साहेब नाव घेताना लाजली आणि तिनं नाव घेतलं. लक्ष द्या बरं, अतिशय सुंदर नाव आहे तिचं. तिनं नाव घेतलं, गरम गरम दूध त्याच्यावर मऊमऊ साय, गरम गरम दूध त्याच्यावर मऊमऊ साय. हरिश्चंद्र राजाची बायको नाव घेती, हरिश्चंद्र राजाची बायको नाव घेती, भाकर वाढ ग माय. सांगण्याचं तात्पर्य, हे मनाला वाईट विषयाची सवय जडली, हे मन एकाग्र होणं एवढं सोपं नाही. म्हणून तर वर्णन केलं महाराज संतांनी की आधी होती दासी आधी होती दासी पट्टराणी केली तिसी, आधी होती दासी पट्टराणी केली तिसी, तिची हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना. हरी बोल.
राहीना पुढे स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना पुढे स्वभाव जाईना.
श्री राधे. आधी होता वाघ्या दैव योगे झाला पाघ्या, आधी होता वाघ्या दैव योग झाला पाघ्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना.
येळकोट राहीना पुढे स्वभाव जाईना, आता येळकोट राहीना पुढे स्वभाव जाईना.
श्री राधे जय हो. जय हो. आधी होती दासी पट्टराणी केले तिसे, तिची हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना. म्हणून हे मन एकाग्र व्हावं असं जर वाटत असेल तर राजा तुला हे मन एकाग्र करण्यासाठी भगवंताच्या चरणारविंदी हे मन लावावं लागेल.
आणि म्हणून राजा परीक्षितीला आदरणीय श्री शुकजी सांगतात, हा राजा मानवदेह मिळून जर एखादे जीवात्मा, एखादा व्यक्ती जर भजनच करत नसेल, परमार्थ करत नसेल, नामचिंतन करत नसेल, तर या देहाची अपेक्षा पशुपक्षी सुद्धा करतात. श्वबीड वराहो राष्ट्रखरई संस्तुत पुरुष पशुः न यत्कर्ण पतापेतो जातु नाम गदाग्रजः. हे पशुपक्षी या देहाची अपेक्षा करतात. लक्ष देऊन ऐका, कोण कोण अपेक्षा करतो. पहिला प्रशंसक सांगितला कुत्रा. काही काही लोकांचं बोलणं जे असतं ना ते नेहमी कुत्र्यासारखं असतं, याला धावतील त्याला धावतील, याच्याशी व्यवस्थित बोलणार नाही त्याच्याशी. काही काही पदाधिकारी मंडळी असतात, लक्ष द्या बरं, आणि त्यांच्याकडे सेवाभाव करण्यासाठी काही मंडळी असतील ना तर ते कधीच त्यांच्याशी व्यवस्थित बोलणार नाही. तुम्ही दुकानामध्ये एखाद्या वेळेला गेलात ना कुणाच्या दुकानात कामगारांना, काही काही लोक प्रेमानं बोलत नाही, त्यांना असं वाटतं हे कामासाठी आपल्याकडे आहे म्हणून आपण त्यांना कसंही, आणि त्यांना त्यांच्या पोटासाठी राहावंच लागतं महाराज. किती जरी खालच्या पातळीला जाऊन बोलले तर एखादा साधू बोलला तर माणसाला ते सहन होणार नाही, पण एखादा श्रीमंत व्यक्ती, पैशावाला माणूस बोलला तर माणूस खाली घोण घालून ते नीच बोललेलं सुद्धा ऐकून घेत असतो बरं. पण एखाद्याकडे दिलंय ना देवानं, त्याच्या कृपेनं मिळालं तर माणसानं फार त्या ठिकाणी अभिमानात राहू नये बरं. कारण तुका म्हणे आले समर्थाचे म्हणा, तरी होय राणा रंक त्याचा, कधी आपल्या हातून ते निघून जाईल आपल्याला सांगता येणार नाही. आणि म्हणून आपली वाणी व्यवस्थित असली पाहिजे, चांगली असली पाहिजे. आपल्या वाणीनं समोरच्याचं मन आपल्याला जिंकता आलं पाहिजे. नाही जिंकता आलं तर त्याचं मन तरी आपल्याच्यानं दुखवलं जाणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. पण काही काहींचं वाणी फार क्रूर असते महाराज, ते कुत्र्यासारखं त्यांचं जीवन असतं. आम्ही पाहिले असे काही बरेच मंडळी, कधी आपण एखाद्या दुकानात जावं ना आणि मी असे लोक जर समोर दिसले ना, त्या व्यक्तींना माझा राग आला तरी चालेल, पण मी बोलत असते, अरे तुम्हाला दिलंय देवानं म्हणून फार माजल्यासारखं करू नका हो. त्याच्या जर मनात आलं, आणि पाहिले बरं मी डोळ्यांना अशी कित्येक उदाहरणं पाहिले की ज्यांना संपत्ती मिळाल्यानंतर अभिमान झाला, ज्यांनी कधी मिळालेल्या संपत्तीचा योग्य वापर केला नाही, अक्षरशः महाराज भिकाला लागले ते लोक. सत्यच आहे हे, वस्तुस्थितीनं सत्य आहे. आणि म्हणून माणसानं फार आल्यानंतर अभिमानात राहू नये. कुत्र्यासारखं काही काहींचं जीवन असतं, याला धावतील त्याला बोलतील, कुत्रं त्यांच्याकडे पाहिलं का प्रसन्न होतो, वा शरीर तुझं माझं वेगळं आहे रे, पण स्वभाव दोघांचा मात्र मिळता जुळता आहे. दुसरा प्रशंसक सांगितला की डुक्कर. तुमच्याकडे डुक्कर काय मला दिसले नाही आहे का? हा, रानडुकरं गावातले डुकरं फरक राहतो.
रानातले डुकरं शेताला फार त्रास देतात बरं. काही काही भागामध्ये गेलं की ते रात्रीच्या वेळेला असे वेगवेगळे आवाज लावलेले राहतात टेपमध्ये रेकॉर्डिंग करून. एकदा बाबा आम्ही असं दूर कीर्तनाला गेलो, थोडं डोंगरात गाडी थांबवली, तो आवाज ऐकला, आम्ही पुढं निघालो. तर पुढं गेलो दोन चार लोक तेव्हा म्हणलं लईच वेगवेगळे आवाज निघतात तिथं. ते म्हणे ते डुकरासाठी सोय. मला असे कशी ते आवाज भयान भयान राहायचे महाराज. रान डुकरांची पासून त्या शेतामधल्या मालाची सुरक्षितता व्हावी यासाठी केले जातात उपाय. पण ते डुक्कर जे गावातलं असतं ना, ते डुक्कर महाराज काही येऊ द्या, ते फक्त खायचंच काम करत राहतं. तसे काही काही लोकही समाजामध्ये त्यांना खात असताना काही कळत नाही हे कष्टाचं आहे का बिना कष्टाचं आहे, हे पापापासून कमवलेलं आहे की पुण्यापासून याचं काही घेणं देणं नाही, ते फक्त खायचं काम करत राहतात. पण अशा व्यक्तीला पाहिलं की डुक्कर प्रसन्न होतं. तिसरा प्रशंसक सांगितला घोडा. घोडा हा फार मदोन्मत्त असतो. एखादं पद प्रतिष्ठा मिळाली की तो दुसऱ्या समोर नतमस्तक व्हायला तयार नाही. कधी कधी भागवताच्या माध्यमातून आम्ही गेलो ना, काही काही फार पदाधिकारी मंडळी येतात ना, सगळा समाज त्यांना मानतो, आले की ते अगदी घोड्यासारखे मदोन्मत्त राहतात. ते कधी भागवताला प्रणाम करणार नाही, काही नाही, आपलं दोन शब्द बोलले की निघून जाणार. परंतु घोडा त्यांना पाहिलं की आनंद वाटतो, वा तुझा आणि माझा स्वभाव वेगळा आहे, पण शरीर मात्र वेगळं आहे, पण स्वभाव मात्र आपला मिळता जुळताय. त्याचा प्रशंसक खरं तर घोडा सांगितला. आणि चौथा प्रशंसक सांगितलं गाढव. गाढव जे आहे ना ते रात्रंदिवस काबाड कष्ट करत राहतं. संसारामध्ये राहत असताना तो कधीच स्वतःच्या उद्धाराचा विचार करत नाही. त्याला फक्त संसारासाठी त्याच्या जीवनामध्ये एक ध्येयच आहे की देव धर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. रात्रंदिवस संसार एका संसार, संसार दुणे संसार. तो परमार्थ अजिबात करत नाही, जीवनामध्ये भक्तीला महत्वच देत नाही. मी पंढरपूरला चातुर्मासाला राहत होते ना, त्यावेळेला ते मंडळी जे आहे पंढरपुरातले जे गाढवं सांभाळणारे लोक असायचे, वाळू आणण्यासाठी त्या गाढवांचा उपयोग करायचे. पण दिवसभर जर गाढवं सोडून गेले दिले तर हे गेले कुठे याचा विचार सुद्धा त्यांच्याजवळ नसायचा. पण सकाळ झाली की पुन्हा घेऊन यायचे. आमचा पाठाला जाण्याचा वेळ आणि त्या गाढवांना वाळू मातीला जाण्याचा वेळ, येण्याचा वेळ सोबतच असायचा. माऊली ज्या वेळेला मी पाहिलं ना, अक्षरशः पाठीमागून जे वरचे भारे असायचे त्याच्या गाठणी खाली दिलेल्या असायच्या पायाजवळ. अक्षरशः ती दोरी जी आहे त्या दोरी कातून त्या जखमेमध्ये गेलेल्या असायच्या, पण त्याच्यातून रक्त गळायचं, पण तरी सुद्धा त्या लोकांना कीव येत नव्हते. तसं काही काही संसारिक जीवांचे किती त्या संसारात दुःख भोगतील, किती लेकराकडून सुनाकडून पोरांकडून अपमान होऊ द्या, किती त्यांचा मार खाऊ द्या, पण त्यांना ते घर सुटत नाही. कारण या संसारामध्ये एवढ्या आसक्तीनं जडल्या गेलेले. आणि म्हणून यांच्याकडे गाढवानं पाहिलं की गाढव म्हणतं, वा शरीर तुमचं माझं वेगळं आहे, पण स्वभाव मात्र आपले मिळते जुळते आहे. आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय श्री शुकजी राजा परीक्षितीला सांगतात, हे राजा, यासाठी मिळालेला देह त्याचा उपयोग या मानवानं योग्य केला पाहिजे. म्हणून राजा, एक भगवत भक्ताचं चरित्र मी तुला सांगतो की त्या भगवत भक्तानं किती जीवनामध्ये परमार्थ केला आणि तो भगवंताचा किती प्रिय झाला. त्यावेळेला विदुरजींचं चरित्र सांगू लागले. विदुरजींचं चरित्र मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी सर्वांनी ताट बसा, श्रद्धेनं दोन हाताने टाळी आणि प्रेमानं सर्वांनी 2 मिनिटं भजन करा बरं.